तर आज ह्यांना येऊन पहिला दिवस झाला आहे, म्हणजे आज पहिला दिवस आहे आणि आता थकलेले होते, त्यामुळे आम्ही दिवसभर बाहेर नाही पडलो आहे. वातावरण खूप छान आहे, त्यामुळे घरच्या कपड्यात बाहेर चाललो आहे आणि आज आम्ही करतोय Grocery shopping. Grocery shopping मी आधीच करू शकले असते, पण माझं म्हणणं होतं की ह्यांनासुद्धा समजावं की इथे ग्रोसरी आपण कशी घेतो, काय घेतो आणि कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या वस्तू असतात, काय सिमिलर गोष्टी असतात. तर चला तर मग आपण करूया Grocery shopping. आणि हे आमचं छोटंसं टाऊन आहे. इथे पुढे खूप सुंदर असं सूर्यफूल आहे. उन्हाळ्यात इथे खूप छान छान लोक फुलं लावतात वेगवेगळी, गुलाब, सूर्यफूल, आणि प्रत्येकाची साईज आपण जेवढी बघतो नॉर्मली इंडियात त्याच्यापेक्षा कम्पॅरेटिव्हली खूप मोठी असते. तर इथेच एक कॉर्नरला छान गुलाबाचं आणि एक सूर्यफुलाचं झाड आहे, तर मी तुम्हाला दाखवते. नको काढू नको. आता ही छान अशी गुलाबं तुम्ही बघू शकता आणि मम्मीला फुलांची आवड आहे तर ती बघते. आणि हे छोटी गुलाब आहेत, पण सगळ्यात मेन मी तुम्हाला जसं दाखवलं तर हे किती मोठं सूर्यफूल आहे बघा.
वा.
त्याच्यात हे आहे मम्मी. ते काढू नको मम्मी, थोडं थोडं काढायचं तर काढ. ते कचऱ्याचे डब्बे घेऊन. इथलं एक वैशिष्ट्य आहे यूकेमध्ये की खूप लोकांच्या, मोस्ट ऑफ the लोकांच्या घराबाहेर तुम्हाला झाडं दिसतील, मोस्टली गुलाबाची दिसतील, पण झाडं खूप असतात.
Welcome to my garden. ये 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 ये.
आता आपण टाउन सेंटरला चाललोय, जिथे आपण शॉपिंग करणार आहोत आणि तिथे पूर्ण मॉल्स वगैरे आहे. इतर ठिकाणी ग्रोसरी स्टोअर्स असतात, पण तिथे मोठा मॉल आहे. तर आपण पाहू शकता की इथे आपल्याला दिसतं की डायरेक्शन कुठे आहे, कुठल्या दिशेला काय आहे. तर आता आपण सरळ चाललोय, तर तिथे आपल्याला railway station, top of the town, malls आणि फेस्टिवल प्लेस आहे. जर दुसऱ्या साईडला बघितलं इकडे, तर दुसऱ्या साईडला बिकॉट आहे, बेसिंगस्टोक कॉलेज ऑफ टेक्नॉलॉजी. आणि बिकॉट हे जवळजवळ मी जिथे राहते तिथून 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि असंच प्रत्येक ठिकाणी दिशा दाखवून तुम्हाला दाखवलेलं असतं की किती मिनिटावरती कुठल्या गोष्टी आहेत. सो तुम्ही चुकत नाही आणि बरोबर दिशेने जाता. जरी आपल्याकडे गुगल मॅप नसला तरीही तुम्ही जाऊ शकता.
तर इथे आणि एक मोठा आपल्याला जर विचित्र किंवा वेगळी वाटणारी गोष्ट, एक कल्चरल शॉक आपण म्हणू शकतो. आता जसा जो माणूस गेला पूर्ण कपडे घालून, तर अशी किंवा हा आता येतोय ज्यांनी कपडे घातलेत व्यवस्थित, अशी माणसं फार कमीच दिसतात उन्हाळ्याच्या दिवसात, कारण त्यांना फार गरम होत असतं आणि गरमीमुळे ते लिटरली त्याचे कपडे जे असतात ते काढलेले असतात आणि विदाऊट कपडे ते रस्त्यावरती फिरत असतात. तर ते कपडे घालत नाही. आणि इथल्या लोकांचं एक खास वैशिष्ट्य असतं, जरी तुम्ही एकमेकांना ओळखताय नाही ओळखत आहे तरी ते एकमेकांना बघत असतात आणि हाय हॅलो स्माईल करत असतात, कसे आहात हे विचारत असतात. तर आता आपण एंटर करूया फेस्टिवल प्लेसमध्ये आणि पप्पा तिथे आश्चर्याने बघतायत की किती छान असं सलून आहे. तर तुम्ही बघू शकता की आतमध्ये कशा फॅसिलिटीज आहेत. आणि इथे तुम्ही पुढे गेला तर तिथे प्राईस लिस्ट पण आहे, जिथे तुम्हाला समजेल की तर इथे असं मॉल्समध्ये किंवा शाळेच्या बाहेर असे आईस्क्रीमच्या गाड्या असतात. आणि मम्मीला आईस्क्रीम खायची इच्छा झाली, चॉकलेट आईस्क्रीम. तर बघूया आपण कशी असते इथे आईस्क्रीम आणि कितीला आहे. Hiya.
Hi.
Could you please have regular chocolate one?
Regular chocolate?
Yes, please.
I made my hair today, so I look pretty. <laughs>
Yeah, you do look pretty. That's right.
Oh, don't! The ex-wife's going to find out where I am!
I know. Thank you so much. Paying by card, please.
Just that one, darling, yeah?
Yeah, that's one. आणि हे कार्ड असतं, हे जस्ट फक्त टॅप करायचं आणि पैसे होऊन जातात. Thank you.
Thank you, darling.
More than welcome.
Enjoy.
Have a nice rest of the day. कशी वाटते आईस्क्रीम मम्मी? मस्त. टेस्टी आहे. आणि इथे आईस्क्रीमचे फ्लेवर्स आहेत. मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं असं विदाऊट कपडे इथे फिरतात आणि तुम्ही बघू शकता तो माणूस. Grocery shopping आपण करणार आहोत आज आणि इथे यूकेमध्ये ग्रोसरीसाठी, मेन ग्रोसरीसाठी आस्दा, अल्डी, सेन्सबरी, टेस्को असे वेगवेगळे शॉप्स असतात. तर मी युजली बेसिंगस्टोकमध्ये आल्यापासून सेन्सबरीमधून घेते. इथे आस्दा आणि अल्डी पण आहेत, पण ते थोडे टाऊनच्या बाहेर आहेत. हे जवळ आहे म्हणून मी इथे शॉपिंग करते. तर चला आता आपण ग्रोसरी शॉपिंग.
तर इथे एंट्री केल्या केल्या आहे फ्लावर्सचं सेक्शन. काल मला जेव्हा मम्मी पप्पांना रिसीव्ह करायचं होतं तेव्हा मी इथूनच बुके घेतलेला. इथे वेगवेगळ्या प्रकारची फुलं तुम्हाला दिसू शकतात. काही मिक्स रोजेस आहेत, व्हाईट आहेत, रेड आहेत आणि इथे तुम्हाला प्राईस दिसू शकते. तर हा बुके 10 पाऊंडला आहे आणि हा 5 पाऊंडला आहे. 10 पाऊंड म्हणजे 1000 रुपये और 5 पाऊंड म्हणजे 500, डिपेंड्स ऑन पाऊंडचा रेट. आपण 100 रुपये जर कन्सिडर केला तर 1000 रुपये 10 पाऊंड असतात. तर आता आम्ही फ्रूट सेक्शनला आहे आणि इथे लिंबू बघू शकतात, मोठ्या मोठ्या साईजचे लिंबू आहेत आणि एक लिंबू तुम्हाला 30 रुपयाला असेल. साईज ऑफ लिंबू 30 रुपये, इथे लिहिलं इथे 30 रुपये. आणि इथे फ्रुट्स आहेत सगळे. पर युनिट म्हणजे काय? पर युनिट म्हणजे एक पीस. काय? तर हे चेरी टमॅटोज आहेत, छोट्या साईजमधले बेबी टमॅटोज, आणि इथे आहेत ते मोठे टमॅटोज आहेत. सो वेगवेगळ्या साईज ऑफ टमॅटोज पण आहेत आणि त्याची प्राईस अकॉर्डिंगली चेंज होते. लोकांना वेळ नसतो भाज्या फ्रुट्स चिरायला, सोलायला, तर इथे तुम्ही बघू शकता की ऑलरेडी सोललेले पोमोग्रॅनेट्स म्हणजे आपले डाळिंब, पायनॅपल, मेलन, हे सगळे फ्रुट्स असे सोललेले आणि कापलेले पण आहेत, तर तुम्हाला कष्ट घ्यायला लागत नाही. सो इथे ओपनली तुम्ही वाईन, बियर किंवा जे काही दारूचे प्रकार आहेत ते घेऊ शकता. आणि इथे वेगवेगळे सेक्शन्स आहेत, तुम्हाला बियर हवी आहे, दारू हवी आहे की आणखी काही हवं आहे. आणि प्रकार आहेत कोरोना वगैरे ब्रँड जे तुम्हाला माहिती असेल किंवा हॅनिकिन. इथे जसं आपण पिझ्झा वगैरे विकतच आणतो आणि घरात जास्त मोस्टली कोणी बनवत नाही आणि बनवला तर आपण बेस आणि ते सगळं वेगवेगळं करून बनवतो. पण इथे डिरेक्टली असे रेडी पिझ्झा असतात जे फक्त तुम्ही अवनमध्ये किंवा मायक्रोवेव्हमध्ये टाका आणि तुम्ही ते खाऊ शकता विदिन 10-15 मिनटं. त्याचप्रमाणे हे असे फ्राईज आहेत जे तुम्ही एकतर तेल लावून ओव्हनमध्ये ठेवू शकता किंवा तळू शकता आणि फक्त खाऊ शकता. सो मोस्टली जे एकटी लोकं किंवा स्टुडंट्स असतात किंवा इवन इथली लोकंसुद्धा विकेंड्सला, मी सुद्धा प्रेफर करते की विकेंडला असं पिझ्झा, गार्लिक ब्रेड माझ्यासोबत असणं, की घरी गेल्यावर फक्त ते ओव्हनमध्ये ठेवा, गरम करा आणि खा. विकेंडला नो टेन्शन ऑफ डबा. आपल्याकडे अंडी अशी ओपन मिळतात आणि व्हाईट कलरची मिळतात, पण इथे अशी अंडी पॅक असतात जेणेकरून तुम्ही बाहेर घेऊन जाताय कुठे, घरी जाईपर्यंत ती फुटू नये. आणि ह्याचा कलर ब्राऊन असतो, तर तुम्ही बघू शकता.
सो अशी वेगवेगळी आणि मग त्यातही प्रकार आहेत. जसं ऑर्गॅनिक अंडी आहे आणि हे जे टॅग आहे, तर ऑल्डी हा दुसरा ग्रोसरी स्टोअर आहे, दुसरं ग्रोसरी स्टोअर आहे ऑल्डी. तर कॉम्पिटिटर आहेत हे, तर मग ते प्राईस मॅच करतात, सांगतात की आम्ही पण त्याच लेवलला किंवा कधी कधी रिड्यूस प्राईसमध्ये देतो. आपल्याकडे स्टारबक्सची कॉफी असं आपण खूप हाईप केलेली आहे आणि आहे ती छान लागते. पण इथे स्टारबक्समध्ये पण मिळते, पण अशा मॉल्समध्ये पण ग्रॉसरी स्टोअरमध्ये स्टारबक्सचे वेगवेगळे कॉफी प्रकार अवेलेबल असतात आणि मिनिमल प्राईजला असतात. सो इथे वेगवेगळ्या त्याच्या ऑफर्स आहेत. इथे केक सेक्शन पण आहे, like baking section, home baking. तर इथे वेगवेगळे कोको पावडर, त्याच्यानंतर डेकोरेशनसाठी वेगवेगळे मेणबत्ती, what we say this, काय असतं हे, इसेन्समधले प्रकार, डेकोरेशनचं सामान आणि अगेन वेगवेगळे फूड कलरिंग्स, हॅपी बर्थडेचं मेणबत्ती, हे सगळं एकाच ठिकाणी मिळतं. दूध आपल्याकडे जसं पिशव्यांमध्ये मिळतं, तर इथे पिशव्यांमध्ये नाही मिळत. इथे असे टेट्रा पॅक्स असतात आणि त्यात प्रकार असतात. सेमी स्किम्ड असतं किंवा हे रेडमध्ये आहे ते स्किम्ड आहे आणि होल मिल्क असतं. तर हे फॅट्सनुसार असतं. होल मिल्कमध्ये जास्त फॅट्स असतात आणि सेमी स्किम्ड आणि स्किममध्ये कमी असतात आणि त्याच्या प्राइजेस तिथे आहेत. आता समजा जर हे, आणि अगेन हे सेन्सबरीचं आहे म्हणून ह्याची प्राईस कमी असेल, पण तेच तुम्ही दुसऱ्या ब्रँडचं घेतलं, आता समजा यो व्हॅली त्याचं आपण बघतोय, तर ते 3 पाऊंड 5ला आहे आणि सेन्सबरीचं आहे तर ते 1 पाऊंड 65ला आहे. तर 300 रुपये आणि 165 रुपये. सो हा डिफरन्स असतो जेव्हा तुम्ही त्यांच्याच शॉपचं काहीतरी घेता, त्यांच्याच ब्रँडचं, तर ते तुम्हाला कमी प्राईजमध्ये असतात आणि ते अट्रॅक्ट करत असतात कस्टमरला की आमचा ब्रँड घ्या. सो आपण हे होल मिल्क घेतोय जे 1 पाऊंड 65ला आहे. इथे अशा टॉर्टिला म्हणजे रेडी पोळ्या असतात, तर ह्या गव्हाच्या आहेत, होल मिल, मैद्याच्या पण असतात. इथे वेगवेगळे प्रकार तुम्ही बघू शकता. व्हाईट असेल तर ते खूप मैद्याचं आहेत, अशा ब्राउनिश आहेत तर त्या गव्हाच्या आहेत. आणि हा प्रकार मोस्टली अगेन स्टुडंट्स खूप खातात किंवा एकटी लोक, आणि इथली लोक पण प्रेफर करतात, कारण जेव्हा वेळ नसतो बनवायला आणि पटकन काहीतरी करायचं तर रेडी पोळ्या फक्त फ्राय करायच्या आणि खायच्या.
मध्ये आणि चहामध्ये स्पेशली वेगवेगळे मिल्क्स ट्राय करतात. लोकांना ॲलर्जीज असतात, काही काही लोकांना आवड असते. तर ओट मिल्क आहे, आल्मंड मिल्क आहे, सोया मिल्क आहे, तर असे वेगवेगळे दुधाचे प्रकार आहेत. आणि लोक ही कॉफीमध्ये जेव्हा कॉफी बनवली जाते किंवा चहा बनवले जातात त्याच्यामध्ये लोक टाकत असतात, विचारतात की तुम्हाला काय हवं आहे काय नाही आहे. हे पूर्ण वाईन सेक्शन आहे. वरती टॉपला तुम्हाला दिसू शकतं की वाईन, दारू, स्पिरिट वेगवेगळे प्रकार आहेत. आणि इथे बघा, तुम्ही बघू शकता की असा सेट पण आहे की तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल, लोक देतात इथे बर्थडेजला, पार्टीला, तर तुम्हाला एक गिफ्ट द्यायचं असेल तर हे असं सेट एक छान पॅक आहे किंवा इथे आहे. ओपनर वगैरे पण मिळतात आणि वेगवेगळे प्रकार, म्हणजे तुम्हाला red wine, white wine, lager, cider, spirit सगळंच मिळेल. तर आता आपण एवढी सगळी शॉपिंग केली आहे, खूप साऱ्या वस्तू आहेत, आईस्क्रीम आहे, भाज्या आहेत, सगळ्या खाण्याच्या वस्तू आहेत. आणि आता आपण चेकआउट करतोय. इथे मोस्टली लोक सेल्फ चेकआउट करतात. तुम्ही कस्टमर्स, आपण म्हणजे जसं इंडियात करतो की आपण पैसे देतो आणि लोक आपल्याला हेल्प करतात, तसंही करू शकता, पण मोस्टली लोक सेल्फ चेकआउटच करतात. तुम्ही इथे बघू शकता. आणि इथे आता आपल्याला दिसतंय की welcome and scan and pay. तर जशी जशी आपण एक एक वस्तू घेतली आहे ती इथे ठेवायची, ती आपण स्कॅन करतो आणि स्कॅन केल्यानंतर ती इथे जाते. त्याच्यानंतर त्याचं वेट होतं. जर एखादी वस्तू स्कॅन केली आणि ती ठेवलीच नाही तरी पण ती वाजायला लागतं. आणि हे बघा, आता आपल्याला इथे ग्रीन दिसतंय म्हणजे आपल्याला मदत नको आहे, पण बाजूला जिथे रेड दिसतंय त्याचा अर्थ असा आहे की त्यांनी काहीतरी घेतलंय पण त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय आणि त्यांना मदत पाहिजे. तर मग तसे इथे जे हेल्पर्स असतात ते मदत करतात. तर चला आपण स्कॅन करूया. पहिलं एक चीज अँड अनियन, तर मी स्कॅन केलं आणि मी इथे ठेवून दिलं. तर मी जेव्हा तिथे ठेवेन इथे जाईल. इथे जेव्हा आपण असं स्कॅन करतो इथे दिसतं की आयटम ठेवा बॅगेजिंग एरियामध्ये आणि तो ठेवल्यानंतर तो मार्क जातो. सो आपण ठेवलंय आणि ते आपल्याला असं मध्ये विचारतात पण की तुम्हाला काही हेल्प हवी का, सगळं नीट आहे का. तर आता ती विचारायला आलेली. तुम्ही बिलिंग करते. हे जे ढोबळी मिरची घेतली आहे कॅप्सिकम, ते ह्याच्यात त्याला स्टिकर नाही आहे, तर ते इथे आपल्याला लुकअप आयटम दिसायला लागलं आणि तिथे आपण मग शोधायचं. आता हे व्हेजिटेबल आहे आणि व्हेजिटेबलमध्ये आपण घेतलं आहे Paper green. So एकच घेतला आहे, तर मग मी एक टाकणार आणि ओके म्हणणार. तर तिथे काहीतरी आणि मग पे नेक्टर कार्ड होतं जे मी अप्लाय केलं आणि इथे दिसते नेक्टर अप्लाय झालं आहे, जे की डिस्काउंट कार्ड असतं. तर त्याच्यामुळे 2 पाऊंड 85 पेन्स वाचले आणि टोटल एवढी झाली. तर आता गो टू पे करायचा. बॅग, प्रत्येक बॅगला 30 पी चार्जेस लागतात, म्हणजे 30 रुपये ऑलमोस्ट. सो तुम्हाला बॅग हवी आहे का? तर मी बॅग्स घेऊन आली आहे, कारण मला माहिती आहे की बॅग्सला पैसे लागतात. तर मला बॅग नको आहे, नो बॅग. आणि मग मी कार्ड ऑफ कॉन्टॅक्टलेस म्हणते आणि मग इथे दिसतं की एवढे पैसे झाले. इथे तुम्ही एकतर टॅप करा, म्हणजे हे जे कार्ड आहे ते टॅप करा किंवा इन्सर्ट करा. आता मगाशी I guess me ice cream घेतली तेव्हा मी दाखवलेलं की टॅप केलं की पैसे होतात. सो आता मी इन्सर्ट करते आणि पिन टाकायचा. सो मी पिन
तर तुम्हाला आमचा हा ग्रोसरी शॉपिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.